मला हे काम करायचं आहे किंवा मला ते काम करायचं आहे असं म्हणून कुठलीही गोष्ट पूर्ण होत नसते. त्यासाठी कुठेतरी स्टार्ट करणंसुद्धा गरजेचं असतं. तर ही जी स्टार्ट असते ना, ती अगदी एखाद्या छोट्याशा गोष्टीपासूनही असू शकते किंवा सुरुवात ही अगदी मोठ्या गोष्टीपासूनही असू शकते. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आपण सकाळी बघा जेव्हा झोपेतून उठतो तर त्यावेळेस बऱ्याच वेळा आपण जेव्हा सकाळी लवकरही उठतो तरीसुद्धा आपली कामं वेळेमध्ये होत नाही. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने एक रुटीन आयोजित केलं पाहिजे किंवा नियोजित केलं पाहिजे की ज्यामुळे आपली कामं पटपट पण होतील, आपल्याला कंटाळा पण येणार नाही आणि वेळेत आपली कामं पूर्ण होऊन आपल्याला बराचसा वेळ आपल्या स्वतःसाठी किंवा लेकरांसाठी द्यायला मिळेल आणि त्यामुळे आपला थकवा जाणवणार नाही आणि आपण दिवसभर फ्रेश आणि उत्साही राहू. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला. तर त्यासाठी एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आपलं रोजचं तेच तेच रुटीन, त्याच चार भिंतींमध्ये तीच कामं रोज रोज करून आपल्याला कधी कधी कंटाळा आल्यासारखं होत असतं. तर त्यासाठी ना प्रत्येक नवीन दिवसाची सुरुवात ही नवीन असली पाहिजे आणि आपला नवीन दृष्टिकोन आपण ठेवून जर दिवसाची सुरुवात जर केली ना तर नक्कीच आपल्याला फ्रेश आणि उत्साही वाटत असतं. तर बऱ्याच वेळा बघा तुम्हाला असा अनुभव येत असेल की सकाळी आपण कधी कधी खूप लवकर उठतो पण आपलं प्रॉपर प्लॅनिंग नसल्यामुळे ना आपली कामं खूप वेळेपर्यंत रेंगाळत चालतात. कारण आपण विचार मनामध्ये करत असतो की मला ना घरामध्येच राहायचं आहे, त्याच्यामुळे काय माझ्या पद्धतीने मी कामं आटोपेल आणि असं करत मग आपण दिवसभर ती कामं करत चालतो आणि मग नंतर आपल्याला एक प्रकारचा थकवा, आळस, कंटाळा यायला लागतो आणि मग इतकं अस्वस्थ वाटतं की आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या क्षणासाठी ना अगदी नकोसं आणि अस्वस्थ व्हायला लागतं. तर असं आपल्याला होऊ नये त्यासाठी ना सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले फ्रेश मूडमध्ये आपल्याला ना जेव्हा आपण फ्रेश होतो तर त्यावेळेस काहीतरी गरम वगैरे प्यावंसं वाटतं. मग प्रत्येकाचं वेगवेगळं प्लॅनिंग असतं. कुणाकुणाला ना अगदी गरम चहाच प्यावासा वाटतो, तेव्हाच आपल्याला आहे ना फ्रेश वाटतं किंवा आहे ना कामाला असं पुशअप मिळाल्यासारखं होतं. तर सहसा आहे ना चहा टाळावा. मध्ये मध्ये मलाही खूप चहाची सवय लागली होती, पण आता मी खूप सारा मनावर कंट्रोल ठेवलेला आहे आणि मी चहा घेतच नाही. आता माझ्या बाबतीमध्ये ते शक्य झालं कारण मला पहिल्यापासून चहा आवडत नव्हता, मध्येच मला ती सवय लागली होती आणि वेळीच ती सवय मला मोडायची होती. त्यामुळे आपल्या मनावर कंट्रोल असणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं.
तर मग त्याऐवजी मी छान मस्तपैकी कडकडीत दूध घेते, त्यामध्ये थोडीशी हळद घालते, तर एकदम फ्रेश वाटतं. किंवा तुम्हाला जर काही डिटॉक्स लिक्विड घ्यायचं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता की ज्याच्यामुळे ना तुम्हाला थोडंसं फ्रेश आणि उत्साही वाटेल. मग कुणी जिऱ्याचं पाणी घेईल किंवा कुणाला आहे ना ओव्याचं पाणी पण आवडतं किंवा कुणी ग्रीन टी पण घेतं, तर ते सुद्धा आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार घेतलं तर आपल्याला एक थोडासा फ्रेशनेस किंवा दिवसाची सुरुवात चांगली किंवा पॉझिटिव्ह व्हायला आपण म्हणू शकतो खूप सारी मदत होत असते. तर त्यासाठी ना जेव्हा आपण सकाळी उठतो तर त्यावेळी अगदी घाई गडबडीमध्ये उठायचं नाही असं मी मागच्या पण काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण जर लवकर उठलो ना तर आपली कामंसुद्धा लवकर वेळेमध्ये होतात. म्हणजे थोडासा सकाळी आपल्या स्वतःलासुद्धा आपण वेळ दिला गेला पाहिजे. थोडा वेळ शांततेत उठून शांततेत बसून त्यानंतर उठायचं आणि आपले व्यवस्थित जे काही सकाळच्या आपल्या क्रिया असतात त्या झाल्यानंतर व्यवस्थित आपण ब्रश वगैरे करून फ्रेश झालो की आपले केस वगैरे छान बांधायचे की ज्याच्यामुळे ना आपल्याला थोडंसं फ्रेश वाटायला मदत होते. आपली जी काही झोप वगैरे असते डोळ्यावरची ती निघून जायला मदत होते. नाहीतर बऱ्याच वेळा असं होऊन जातं, आपण घाई गडबडीमध्ये उठतो, पटकन उठतो, फ्रेश वगैरे होतो आणि तसंच कामाला लागतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की कामाच्या नादामध्ये ना आपण सगळ्याच गोष्टी विसरून जातो आणि मग त्यामुळे आपल्याला एक प्रकारचा आळस किंवा थकवा यायला लागतो. तर ते तसं होऊ नये त्यासाठी आपण ना सकाळी आपल्या स्वतःला थोडासा वेळ दिला गेला पाहिजे की ज्यामुळे आपली कामाला पुशअप मिळतो आणि आपल्याला पण एक एनर्जी टिकून राहते. आता एनर्जी म्हटलं की सकाळची आपली जी मॉर्निंगची वेळ असते ती खूप सारी हाय एनर्जी लेवलची वेळ असते की ज्यामध्ये आपली कामं खूप सारी पटपट होत असतात, कारण आपण नुकतेच झोपेतून उठलेलं असतो, बराचसा आपल्या शरीराचा आराम झालेला असतो, त्यामुळे आपल्याला आहे ना बरीचशी एनर्जी असते किंवा पॉझिटिव्हिटी असते काम करण्यासाठी. त्यामुळे सकाळचा वेळ जो असतो ना तो आपण वाया घालवला नाही पाहिजे. आपल्याला काय सवय असते, सकाळी उठल्यानंतर आपण थोडासा मोबाईल वगैरे चाळतो. बऱ्याच वेळा लेकरांचे काही मेसेजेस पण टीचर्स सकाळी टाकत असतात, तर जरी आपण काही एखाद्या वेळेस मोबाईल बघितला तर पटकन त्याला रिप्लाय देणं किंवा काही ते बघत बसणं टाळलं पाहिजे असं मला थोडक्यात वाटतं. आणि त्यामुळे ना आपला बराचसा वेळ पण वाचतो आणि जे काही आहे ते फक्त आहे ना वरचेवर फक्त काही आपल्याला मोजकंच जे काही जसं की स्कूलचा मेसेज असेल तर तेवढ्यापुरतं बघितलं आणि मोबाईल बाजूला जर ठेवलं तर ते ना आपल्यासाठी खूप बरंच असतं. कारण काय होतं, एखादी जर बॅड न्यूज किंवा नको ती गोष्ट आपण जर सकाळी वाचण्यात आली किंवा बघण्यात आली तर दिवसभर ती निगेटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये राहते, ती हुरहुर आपल्या मनाला लागून राहते आणि मग त्याचा परिणाम आपल्या कामांवर होतो, त्याचा परिणाम आपल्या मूडवर पण होत असतो आणि आपला मूड ऑफ होतो. कधी कधी आपल्याला अस्वस्थ वाटतं किंवा ती निगेटिव्ह गोष्ट जी आहे ती आपल्या मनामध्ये रेंगाळत असते आणि मग तशीच ती आपण कामं करतो. मग ज्या कामाला आपल्याला 5 मिनटं लागणार असतो त्या कामाला आपल्याला पुढे 10 मिनटं किंवा 15 मिनटं लागून जातो. त्यामुळे सहसा सकाळी आपण जेवढं काही चांगलं बघता येईल किंवा जेवढं काही शांत रुटीन ठेवता येईल ना तेवढं आपण प्रयत्न करायचा. मोबाईल वगैरे जास्त चाळत बसायचा नाही, त्याच्यामुळे उगाचच काहीतरी निगेटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये जाते. त्यानंतर जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे करत असतो किंवा आपल्या घरामधली जी काही स्वच्छतेची कामं आहे तर त्याचं थोडंसं आपण टाईम नियोजन केलं पाहिजे. टाईम बाउंड काम करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण आपल्या मनाला असं ठरवून घेतलं पाहिजे की मी हे काम इतक्या वेळामध्ये करणार आहे. हे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे माझ्या. त्यामुळे काय होतं माहिती आहे की आपलं जो काम करण्याचा जो स्पीड असतो ना तो वाढतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण स्वतःला चॅलेंज करतो ना तर त्यावेळेस आपली मन आणि आपली बुद्धी हे ते काम करण्यासाठी ना पूर्णपणे तयार होत असतात आणि ते काम आपल्याकडनं पूर्ण करूनच घेतात आणि त्यामुळे आपली एनर्जी पण वाढते. आपलं मन त्या कामामध्ये पूर्णपणे गुंतलेलं असतं आणि ते काम पूर्ण होईपर्यंत आपल्या मनाला चैन पटत नाही. त्यामुळे ना कामं ही आपल्या टाईम बाउंडनुसारच केली पाहिजे की ज्यामुळे ना आपली प्रॉडक्टिव्हिटी कधी पण वाढत असते. कारण आपण जेव्हा बघतो ना बघा बाहेर ज्या स्त्रिया बाहेर काम करत असतात ना तर त्यांची जी कामं असतात ना ती वेळेत असतात. जर ते काम त्या वेळेत झालं नाही की ते काम तिथेच सुटलं जातं आणि नंतर मग त्यांचं आटोपून आणि मग ते लगेचच बाहेर पडतात. तर तसं जर आपण केलं ना तर आपली कामं पटपट होतात. जरी आपण घरी राहिलो तरी पण वेळेत जर आपण काम आटोपलं तर वेळेत सगळी कामं पण होतात आणि आपल्यालाही बराचसा वेळ मिळत असतो. यामध्ये अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला आपली एनर्जी लेवल टिकवून ठेवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपला डाएट जो आहे तो वेळेत प्लॅन केला पाहिजे. वेळेत आपण आपला नाश्ता केला पाहिजे. वेळेत आपण आपल्या पाणी पिलं पाहिजे. पाणीसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा पाणीसुद्धा आपल्याकडनं पिल्या जात नाही आणि ना त्यामुळे आपल्याला थोडासा शरीराला थकवा जाणवतो. आपण थोडंसं जरी काम केलं ना तर आपल्याला थकवा आल्यासारखं होतं. त्याला कारणच ते आहे की आपण आपलं डाएट जे आहे किंवा नाश्ता जो आहे तो वेळेवर घेत नाही किंवा कामाच्या ओघामध्ये आपण पाणी पित नाही. तर त्यासाठी ना आपण एखाद्या लिटरची पाण्याची बॉटल आपली नेहमी किचनवर ठेवायची की जेणेकरून ना ते पाणी आपण किती पितो आहे दिवसभरामध्ये हे आपल्याला लक्षात येतं. जेव्हा आपण कधी बाहेर जातो, एखाद्या समारंभासाठी जातो किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी जातो तर त्यावेळेस आपण आपली पाण्याची बॉटल जेव्हा सोबत नेतो ना तर न कळत आपल्या तोंडातून आहे ना शब्द निघत असतात. बघा तुम्हालासुद्धा आठवत असेल की बापरे मी आज सकाळपासून काहीच पाणी पिलत नाही, मी एवढंच पाणी पिलं. म्हणजे त्यावरून आपल्याला अंदाज येतो की आपण किती पाणी पिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या जेवणाच्या वेळासुद्धा पाळल्या पाहिजे की जे आपलं एनर्जी सोर्स असतो तो आपण आपल्या शरीरामध्ये एनर्जी कायम टिकवून ठेवण्यासाठी आपण प्रॉपर डाएटसुद्धा आपला घेतला पाहिजे. कारण आपण गृहिणी ना बऱ्याच वेळा कामाच्या नादामध्ये ना आपल्या डाएटकडे लक्ष देत नाही. आत्ताच घेऊ, नंतर घेऊ आणि मग नाश्त्याची केव्हा दुपार होते तर आपल्यालासुद्धा समजत नाही आणि मग सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण आपण एकाच वेळी दुपारी करून टाकत असतो. त्यामुळे वेट गेनिंगचे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येत असतात आणि ते टाळण्यासाठी आणि आपला उत्साह कायमस्वरूपी राहण्यासाठी आपण आपला डाएटसुद्धा प्रॉपरली घेतला पाहिजे. त्यानंतर कामं वेळेत पूर्ण व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी आपण लवकर उठलं पण पाहिजे. जर थोडंसं आपण लवकर जर उठलो ना तर आपली कामं वेळेत होतात. कारण सकाळी जर आपण कामं पटपट जर आटोपली ना तर पूर्ण दिवस आपल्याला मिळतो. कारण 11 ते 12 वाजेनंतरचं जी आपण कामं करतो ना ती कामं सहसा रेंगाळत चालतात. कारण दुपारी ऊन वाढतं किंवा कधी कधी मोसमसुद्धा असं एकदम विचित्र किंवा चेंज होत चालतो, त्यामुळे आपल्याला आळस आणि कंटाळा येत चालतो आणि मग कामं आहे ना स्पीड जो असतो ना कामांचा तो कमी कमी होत जातो. मग ज्या ठिकाणी आपल्याला 5 मिनटं लागायचे तिथे आपल्याला 10 किंवा 15 मिनटं लागतात. कारण ऑलरेडी झोपेतून उठल्यानंतर ना आपला बराचसा म्हणजे कामं करत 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 आपलं शरीर हळूहळू थकायला लागतं. त्यामुळे आपल्याला दुपारून ना कामांना वेळ जास्त लागतो. जर आपल्याला सकाळी लवकर उठायचं असेल तर त्यासाठी सुरुवात जी आहे ती आपण रात्रीपासून केली पाहिजे. तर रात्रीची कामं जर आपण पटपट आटोपून रात्री जर लवकर झोपण्याचा प्रयत्न केला, मॅक्स टू मॅक्स 10, 10:30, 11 वाजेपर्यंत जर आपण झोपण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला 6, 6:30 वाजेपर्यंत जाग येते. आणि 6, 6:30 वाजेपासून जरी आपण कामं करायला सुरुवात केली तरी पण आपण सकाळी लवकर 12 वाजेच्या आत सर्व कामं आटोपून आणि नंतरचा जो काही वेळ उरलेला असतो ते काही आपलं स्वतःचं जे काही छंद असेल, कुणाला लिखाणाची आवड असेल, वाचनाची आवड असेल, त्यानंतर जर कुणाला गायनाची आवड असेल, डान्सची आवड असेल किंवा आपल्याला काही कम्प्युटर टायपिंग कोर्सेस करायचे असेल तर तेही आपण जॉईन करू शकतो आणि स्वतःला काहीतरी स्मार्ट बनवण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टींची खूप सारी मदत होत असते.
त्यामुळे आपल्यामध्ये ना पॉझिटिव्हिटी वाढत असते, आपल्या बुद्धीची चालना वाढत असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मकता आपल्यामध्ये कधी येत नाही. कायमस्वरूपी आपलं मन, आपली बुद्धी ही पॉझिटिव्ह राहत असते आणि आपलं घरसुद्धा आनंदी ठेवायला मदत होते.
जर स्वतःला वेळ द्यायचा तर स्वतःची कामंसुद्धा आपण लवकर आटोपली गेली पाहिजे. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण रुटीन नियोजन केलं पाहिजे किंवा मधल्या वेळेमध्ये काही मधली दुसरी कामं असेल तर तीसुद्धा आपल्याला करायला बराचसा वेळ मिळत असतो. तर अशा पद्धतीने आपण स्वतःचं एक प्रॉपर रुटीन जर ठेवलं ना तर बऱ्याच गोष्टी मॅनेज होऊ शकतात. फक्त त्यासाठी नियोजन असणं गरजेचं असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. त्याचप्रमाणे तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे की तुमच्या प्रतिसादामुळे आपला चॅनल हळूहळू का होईना पण छान प्रकारे ग्रो होत आहे. आणि कमेंट करून मला नक्की कळवा. तुमच्या कमेंटसुद्धा मला खूप प्रेरणादायी आणि मोटिवेटेड असतात की ज्यामुळे मला एक छान प्रेरणा मिळते. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.